वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. माझे मत भाजपाला, शिरपूर शहराच्या विकासाला. सर्व ठिकाणी कानावरती हेच ऐकायला येतंय की माझं मत भाजपाला, शिरपूरच्या विकासाला प्रभागमधून प्राधान्य देण्यात आले आहे. श्री चिंतनभाई अमरीशभाई पटेल भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार व माजी उपनगराध्यक्ष भाईसाहेब भूपेशभाई पटेल प्रभाग क्रमांक तीन अ चे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार व सौ मीनाक्षी पंडित पाटील प्रभाग क्रमांक तीन ब चे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार. शिरपूर वरवाडे शंभर टक्के निकाल बीजेपीच्या या तिघी उमेदवारांचाच आहे व या तिघांना प्रभागमधून भरघोस प्रतिसाद मिळत आहे. सर्व ठिकाणी विजयी भव असा त्यांना आशीर्वाद मिळतोय. वंदे महाराष्ट्र TV media news, मयूरदादा चौधरी, शिरपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.